ओके, चला, या झाल्या आपल्या श्वसनाचे व्यायाम आणि डोळ्याच्या हालचाली. याच्या मागचा मुख्य हेतू म्हणजे आपण जे ध्यान करणार आहोत त्या ध्यानासाठी आपल्या शरीराला मनाला तयार करणं आणि शेवटी आपण जे शेवटच्या दोन दिवसात त्राटक घेतोय त्याच्यासाठीचा हा डोळ्याचे व्यायाम असतो. आज तिसरा दिवस आहे आणि श्वसनाच्या व्यायामामधील आज जो पहिला आपण प्रकार घेतोय श्वसनाचं ध्यान, त्याच्यातील तिसरा टप्पा असणार आहे. पहिल्या दिवशी आपण फक्त श्वासावरती म्हणजे आपण बॉडी रिलॅक्स घेतोय. बॉडी रिलॅक्स झाल्यानंतर आपण फक्त श्वासावरती फोकस पहिल्या दिवशी केला होता. त्याच्यानंतर काल बॉडी रिलॅक्स, श्वासावरती फोकस आणि त्याच्यानंतर श्वासाचा जो थंड आणि उष्ण स्पर्श आहे, म्हणजे हवा आपण आत घेतो तेव्हा नाकाला थंड हवा स्पर्श करून जाते, बाहेर सोडतोय तेव्हा ती उष्ण झालेली असते, तर तो स्पर्श आपण घेत होतो. आज तिसरी कृती करायची आहे, म्हणजे ही आपण दोन्ही करणारच आहोत. याच्यासोबत आपण केवल कुंभक जो करतोय त्याच्यावरती ध्यान द्यायचं आहे. आता कुंभकाचे तीन प्रकार आहेत, अंतर्कुंभक, बाह्य कुंभक आणि केवल कुंभक. अंतर्कुंभक याचा अर्थ काय, जेव्हा आपण श्वास आतमध्ये घेतोय आणि होल्ड करून ठेवतोय, तिथेच रोखून धरतोय, तर तो अंतर्कुंभक आहे. आपण श्वास बाहेर टाकतोय आणि तिथेच होल्ड करतोय, म्हणजे आपण श्वास घेत नाही, बाहेर टाकलेला आहे आणि पूर्णपणे थांबतोय, त्याला म्हणतात बाह्य कुंभक. आणि या जे आपण पूरक आणि रेचक करतोय, म्हणजे श्वास घेण्याला आपण पूरक म्हणतोय, श्वास सोडण्याला आपण रेचक म्हणतोय. तर या पूरक आणि रेचकाच्या दरम्यान जेव्हा नॅचरली आपलं श्वसन श्वसन सुरू असतं तेव्हा काही क्षणांसाठी आपण थांबतो, म्हणजे मी श्वास घेतला, काही क्षणांसाठी थांबतोय आणि परत श्वास सोडतोय, सोडल्यानंतर देखील काही क्षण थांबतोय, परत श्वास घेतोय, काही क्षण थांबतोय. हे नॅचरली आहे, नैसर्गिक होत असतं. तर तो जो प्रकार आहे त्या क्षण काही क्षणांसाठी थांबणं, त्याला आपण म्हणतो केवल कुंभक. तर आज आपल्याला त्याच्यावरती फोकस करायचा आहे. म्हणजे सुरुवातीला आपण फक्त श्वासावरती फोकस करणार एक ते दोन मिनिट, त्याच्यानंतर श्वासाचा जो स्पर्श आहे थंड उष्ण त्याच्यावरती फोकस करणार आणि त्याच्यावरती देखील फोकस, म्हणजे टप्प्याटप्प्याने आपण पुढे जातोय. बघा, पहिल्या प्रकारात आपण थोडंसं मन आपलं पूर्ण शांत होतं, दुसऱ्यांदा आणखी आपण कॉन्सन्ट्रेट कॉन्सन्ट्रेट होतो आणि थंड उष्ण स्पर्श होतो, आणि त्याच्यानंतर इतके आपण शांत होतो की जो केवल कुंभक आहे त्याच्यावरती देखील आपण फोकस करू शकतो. ओके, चला तयार. पाय थोडेसे रिलॅक्स करून घेतला तरी चालेल, कारण कंटिन्यू आपण मांडी घातल्यानंतर बऱ्याच वेळा आपल्याला पायाला मुंग्या येतात आणि आपण मग डिस्टर्ब होतो, म्हणजे पायाला थोडंसं टोचल्यासारखं झाल्यानंतर आपल्याला फोकस ज्या गोष्टीवरती करायचा आहे त्याच्यावरती न होता, त्यामुळे पाय थोडेसे रिलॅक्स करून घ्या. ओके, पाय समोर घ्या, पाय थोडेसे रिलॅक्स हलवून घ्या आणि ज्या आसनामध्ये तुम्हाला दीर्घकाळ बसणं शक्य आहे असं खुर्चीवरती बसून केला तरी चालेल. फक्त आपल्याला इथे ध्यान शिकायचं आहे. कंटिन्यू बऱ्याच वेळा पाठ सरळ पण ठेवण्यासाठी आपण जबरदस्ती पाठ सरळ ठेवतोय, तर असं न करता सावकाश, म्हणजे आपली फक्त पाठ सरळ राहावी, भिंतीला टेकून बसला तरी चालेल. चला पुन्हा सुखासनात बसा. दोन्ही हातांची प्राप्ती मुद्रा, हात खुले वरच्या दिशेने. ओके, बरोबर आहे. हात ठेवायचे आहेत मांडीवरती, मांडीवरती ठेवायचे आहेत. ओके, मांडीवरती ठेवायचे आहेत, बरोबर. पाठीचा कणा सरळ, डोळे अलगद मिटायचे आहेत.
सुरुवातीला आपण बॉडी रिलॅक्स करून घेतोय, ज्याला आपण अवयव ध्यानातीलच ती क्रिया आहे. डोळे अलगद मिटलेले, श्वासावरती लक्ष, तुमचं संपूर्ण लक्ष श्वासावरती केंद्रित करा. आत घेतला जाणारा श्वास, बाहेर सोडला जाणारा उच्छ्वास. तुमचं संपूर्ण लक्ष श्वासावरती केंद्रित करा. आत घेतला जाणारा श्वास, बाहेर सोडला जाणारा उच्छ्वास. श्वास घेतो तेव्हा पोट बाहेर, श्वास सोडतो तेव्हा पोट आत. पोटाच्या हालचालीवरती लक्ष. आता लक्ष दोन्ही पायाच्या बोटांवरती केंद्रित करा. दोन्ही पायांची बोटे पूर्णपणे ढिली सोडा, रिलॅक्स करा. दोन्ही तळपाय रिलॅक्स, दोन्ही पायांच्या टाचा रिलॅक्स. आता लक्ष दोन्ही पायाच्या घोट्यांवरती केंद्रित करा. दोन्ही पायांचे घोटे पूर्णपणे ढिले सोडा, शिथिल करा. ही स्पंदने हळूहळू दोन्ही पायातून वरती जात आहेत. दोन्ही पायांच्या पोटऱ्या पूर्णपणे ढिल्या सोडा. आता लक्ष दोन्ही गुडघ्यांवरती, दोन्ही गुडघे रिलॅक्स. ही स्पंदने हळूहळू आपल्या मांड्यांपर्यंत पोहोचलेले आहेत. दोन्ही पायांच्या मांड्या पूर्णपणे ढिल्या सोडा.
आता लक्ष कमरेवरती. कंबर व आजूबाजूचे सर्व स्नायू रिलॅक्स. ही स्पंदने हळूहळू पाठीच्या मणक्यातून वरती जात आहेत. पाठीचे मणके व पाठीचे इतर सर्व स्नायू पूर्णपणे ढिले सोडा. आता लक्ष पोटावरती. पोट व आजूबाजूचे सर्व स्नायू रिलॅक्स. ही स्पंदने हळूहळू आपल्या छातीपर्यंत पोहोचलेले आहेत. छाती व आजूबाजूचे सर्व स्नायू पूर्णपणे ढिले सोडा. आता लक्ष दोन्ही खांद्यांवरती. दोन्ही खांदे रिलॅक्स. ही स्पंदने हळूहळू दोन्ही हातातून पुढे जात आहेत. दोन्ही हातांचे कोपर, मनगटे, दोन्ही तळहात, हातांची बोटे रिलॅक्स. आता लक्ष मानेवरती. मान, घसा व आजूबाजूचे सर्व स्नायू पूर्णपणे ढिले सोडा. ही स्पंदने हळूहळू आपल्या चेहऱ्यापर्यंत पोहोचलेले आहेत. हनुवटी, दोन्ही ओठ, दोन्ही गाल, नाकपुड्या, दोन्ही डोळे, भुवया,
Sure.
कपाळ, दोन्ही कान, संपूर्ण चेहरा रिलॅक्स.
आता लक्ष डोक्यावरती. डोके व आजूबाजूचे सर्व स्नायू पूर्णपणे ढिले सोडा. संपूर्ण थकवा निघून गेलेला आहे. संपूर्ण शरीर हलकसं झालेलं आहे. संथ सावकाश श्वसन सुरू आहे. संथ सावकाश श्वसन सुरू आहे. आता लक्ष फक्त आपल्या श्वासावरती केंद्रित करा. नैसर्गिक श्वसन. संपूर्ण लक्ष श्वासावरती. फक्त लक्ष श्वासावरती. आत घेतला जाणारा श्वास, बाहेर सोडला जाणारा उच्छ्वास. लक्ष श्वासावरती. संपूर्ण लक्ष श्वासावरती. आता लक्ष नाकाच्या टोकावरती. श्वास आत घेतो तेव्हा थंड हवा नाकाला स्पर्श करून आतमध्ये जाते. श्वास बाहेर सोडतो तेव्हा उष्ण हवा नाकाला स्पर्श करून बाहेर येते. हवेच्या या उष्ण आणि थंड स्पर्शावरती लक्ष. हवेच्या थंड आणि उष्ण स्पर्शावरती लक्ष.
हवेच्या थंड आणि उष्ण स्पर्शावरती लक्ष. संपूर्ण लक्ष श्वासावरती. आता लक्ष केवल कुंभकावरती. पूरक आणि रेचक यांच्या दरम्यान नैसर्गिक जिथे आपण काही क्षण थांबतो त्या केवल कुंभकावरती लक्ष. श्वास घेतल्यानंतर काही क्षण, श्वास सोडल्यानंतर काही क्षण, जो केवल कुंभक होतो त्याच्यावरती लक्ष. श्वास घेतल्यानंतर व श्वास सोडल्यानंतर नैसर्गिक असा केवल कुंभक, त्याच्यावरती लक्ष. संपूर्ण लक्ष श्वासावरती केंद्रित करा. आत घेतला जाणारा श्वास, बाहेर सोडला जाणारा उच्छ्वास. लक्ष फक्त श्वासावरती. आता हळुवारपणे या ध्यानातून आपण बाहेर येणार आहोत. सुरुवातीला दोन्ही हातांची व पायाची बोटे थोडीशी हलवून घ्या.
एक दीर्घ श्वास घ्या, श्वास सोडा. सावकाश दोन्ही हात एकमेकांवरती घासा. त्यांचा उष्ण असा स्पर्श संपूर्ण चेहऱ्यावरून आणि सर्वांगावरून फिरवून घ्या. पुन्हा एकदा दोन्ही हात एकमेकांवरती घासत गोंधळीत सावकाश डोळे उघडा. ओके, पाय थोडेसे रिलॅक्स करा. दोन्ही पाय समोर घ्यायचे आहेत. बैठक स्थिती, विश्राम स्थिती. विश्राम स्थिती याचा अर्थ आपण पाय समोर घेतो या पद्धतीने आणि हात पाठीमागे टेकायचे आहेत. पाय थोडेसे हलवा. बऱ्याच वेळा आपण दीर्घकाळ मांडी घालून बसल्यामुळे किंवा ध्यानात बसल्यामुळे पायांना मुंग्या येतात आणि त्यामुळे लगेच न उठता पाय थोडेसे रिलॅक्स करायचे आहेत. विश्राम स्थिती घ्या. ओके, छान. आज खूपच छान पद्धतीने झालं आणि आपण थोडासा कालावधी वाढवलेला आहे. सातत्य हे प्रत्येक कोणत्याही गोष्टीमध्ये सातत्य तुम्ही जितकं ठेवाल तितकी आपली ती क्रिया अधिक चांगली चांगली होत जाते. बऱ्याच वेळा आपण फक्त एक दोन वेळा करतो आणि सोडून देतो. तर असं न करता जेव्हा तुम्ही सातत्याने करतात तुमचा तुम्हाला फरक जाणवतोय. म्हणजे पहिल्या दिवशी आपण श्वासावरती फोकस किती करत होतो, विचार किती येत होते, हळूहळू दुसऱ्या दिवशी हे जेव्हा आपण सातत्याने करत जातोय, मी काल सांगितल्याप्रमाणे एक एक वेळ अशी आपली येते की तुम्ही फक्त एखाद्या ध्यानात बसलात आणि फक्त डोळे जरी बंद केलात की लगेच तुमचं ध्यान सुरू होतं. नवीन असताना आपल्याला वेळ लागतो किंवा ध्यान आपलं कंटिन्यू लागत नाही, म्हणजे आपण फोकस श्वासावरती करतो. आता देखील आपल्याला लक्षात येत असेल की आपण श्वासावरती फोकस करतोय, तीन ते चार श्वासावरती फोकस केल्यानंतर मध्येच आपल्याला काहीतरी आठवतंय, कोणता तरी विचार येतोय. तर त्या विचारांना रोखू नका. आलं तर ते एक नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि ती ध्यानामधली घडणारी घटना आहे. त्यामुळे त्याला बरं तुम्ही आपण जबरदस्ती जर रोखायला गेला तर तुमचं लक्ष पूर्णपणे त्याच्यावरतीच राहील की मला विचार आणायचे नाही. आले तर ठीक आहे, आले नैसर्गिकरित्या आले, आपल्या लक्षात आलं की आपण श्वासापासून भटकलोय, परत श्वासावरती यायचं आहे. परत परत जेव्हा आपण श्वासावरती येतोय हळूहळू आपलं इतकं हे होतं की आपण श्वासावरती जास्त काळ राहतोय आणि विचारावरती कमी असतोय. सुरुवातीला वेगळं असतंय, आपण विचारांवरती जास्त असतोय, श्वासावरती कमी असतोय. आणि जेव्हा सातत्याने ही क्रिया तुम्ही करत जाताय त्याच्यानंतर हळूहळू हळू आपण श्वासावरती जास्त काळ राहतोय आणि जे नॉर्मल विचारमध्ये येणार आहेत त्याच्यावरती आपण कमी असतो. आणि त्याच्यामुळे इतकं छान वाटतं, बॉडी रिलॅक्स होते आणि प्रत्येक दिवशी येणारी अनुभूती, अनुभव हा खूप वेगळा असतो. ओके.